या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
बुधवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वपक्षीय शांतता समितीची बैठक शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सिन्नर पंचायत समितीच्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सभागृहात संपन्न झाली. यावेळी शिवजन्मोत्सव सोहळ्यात राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांबाबत चर्चा करण्यात आली. सर्व सण उत्सव अतिशय निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी प्रत्येक सण उत्सवाआधी कायदा व सुरक्षतेची जबाबदारी असणाऱ्या पोलीस प्रशासनाकडून शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात येत असते. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशाचे आराध्य दैवत असलेल्या राजे शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी सिन्नर पंचायत समितीच्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सभागृहात शांतता समितीची बैठक संपन्न झाली. या प्रसंगी बैठकीचे अध्यक्ष म्हणून सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक साहेबराव पाटील, सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार, उपविभागीय अधिकारी निफाड विभागाचे माधव रेड्डी, शिवजन्मोत्सव सोहळा समिती अध्यक्ष Vitthal Ugale, M I D C police ठाण्याचे अशोक रहाटे, दत्ता वायचळे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, नामदेव कोतवाल आदींसह शिवजन्मोत्सव सोहळा समिती सदस्य, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्वपक्षीय शिवजयंती या शब्दाचा अर्थ असा आहे की विविध संघटना असतील, विविध पक्ष असतील, त्याचा प्रत्येक पदाधिकारी त्या ठिकाणी त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेऊन कुठल्याही प्रकारची निवड किंवा समितीची दिशा ठरली पाहिजे. मी माझ्या स्वतःपुरता बोलतो, काँग्रेस पक्ष सर्व या ठिकाणी बऱ्याचशा पक्षांचे पदाधिकारी आजही उपस्थित नाही हे प्रामुख्याने दिसते. आणि पाटील साहेबांना मी धन्यवाद, आभार व्यक्त करतो की शांतता कमिटीच्या बैठकीला फारसे काही काँग्रेस कमिटीच्या लोकांना फोन नसतात, यावेळेला तुम्ही आवर्जून फोन केला त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी जाहीरही करतो की छत्रपती शिवाजी महाराज हा हे आपल्या महाराष्ट्राचे नाही तर पूर्ण देशाचे आराध्य दैवत आहे, त्यांचा आम्हाला स्वाभिमान आणि अभिमान निश्चितपणे आहे. परंतु या शिवजयंतीमध्ये सिन्नर तालुका काँग्रेस कमिटी सर्वपक्षीय म्हणून त्या ठिकाणी नसणार आहे. आमची शिवजयंती आमच्या पद्धतीने आम्ही साजरी करू, याबद्दल फक्त तुम्ही पोलीस डिपार्टमेंटनी आणि नगरपालिकेने किंवा इतर पक्षांनी त्याची नोंद घ्यावी, कारण आम्हाला कुठल्याही प्रकारचं, कारण पेपरला वाचल्यानंतर कळालं आम्हाला शिवजयंती महोत्सवानिमित्त बैठक होती, या सगळ्या गोष्टी होत्या, याबद्दल मला पूर्ण काही कल्पना नाहीये. त्यामुळे आम्ही त्या शिवजयंती सर्वपक्षीय महोत्सवामध्ये नसून आम्ही आमची जयंती आमच्या पद्धतीने साजरी करू. जर उद्या आम्हाला काही मिरवणूक काढायची किंवा कुठल्याही प्रकारची काही प्रक्रिया करायची असेल तर तुमच्याकडे आम्ही रीतसर त्या प्रक्रियेमधून जाऊ, त्याची नोंद घ्यावी. बस, धन्यवाद.
पंचायत समिती, शिक्षण विभाग आणि तहसील कार्यालय. आज बघा, तहसील कार्यालयाचं कोणीच प्रतिनिधी नाही आहे, तहसीलदारला वेळच नाही यायला.
आर एन टीला वेळ नाहीये, नमूद करा साहेब. पाटील साहेबांनी माझ्या समोर सांगितलं होतं, फोन करून सांगितलं होतं, माझ्या समोर फोन लावला होता.
नाही सांगितलं त्यांना, दुसरे कार्यक्रम असल्यामुळे ते नाही आले.
अहो साहेब असू द्या हो, चार आर एन टी कुणीतरी यायला पाहिजे ना. कार्यक्रम नाही, हा काही कार्यक्रम नाही का? मी त्या डिपार्टमेंटचा आहे, मी काही घाबरत नाही बोलायला. प्रश्न असा आहे की पाटील साहेबांनी स्वतः सांगितलं की साहेब तहसीलदार कुठेतरी कोणाच्या साठी आहे, पण आर एन टी दोन तीन चार आहे, आवर करतात कोण आहे, पाठवून द्यायचं ना. असं नसतं ना का पोलिसांची जबाबदारी का फक्त त्यांनीच करायचं, बाकीच्यांनी सर्व झोपा घ्यायच्या, बरोबर नाही. मला एक जे काही असतं साहेब, मी बोलणारा माणूस आहे, कोणी याच्यातून गैरसमज गैरअर्थ काढला तर मला त्याची काही फरक पडत नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे, त्याच्यासाठी मला काही गोष्टी बोलल्याच पाहिजे आणि हे सांगितलं पाहिजे साहेब, आपण सर्व नमूद केलं पाहिजे. शांतता कमिटीच्या या बैठकीला अजून आवर्जून लोक आले पाहिजे. आता एकच नगरसेविका दिसते, का बोलू नये? फक्त शिवच दिसतात, नगराध्यक्षाला वेळ नाही, उपनगराध्यक्षाला वेळ नाही. मला काय ते प्रकार काय चाललाय मला ते समजत नाही. आजी माझी आमदारांना वेळ नाही, मग काही कार्यकर्त्यांनी दहा वीस लोकांनी उड्या मारायच्या आणि आमदार आमदार आजी आमदारांनी माजी आमदारांनी फक्त स्टेजवर यायचं, फेटा बांधायचं, मिरवणुकीत म्हणायचं अच्छा मी येतो, हे बरोबर नाही. तुम्ही म्हणाल काय साहेब, तुम्हाला मी माझं वैयक्तिक मत आहे, समितीशी याचा अशी काही संबंध नाही, कृपया गैरसमज करून घेऊ नये. म्हणजे ही परिस्थिती जर सर्वत्र असेल तर उपयोग काय त्याचा, नाही का? म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांच्या समजुतीसाठी फक्त बैठका घेणार आहोत आणि मग आपण बैठका घेऊ आणि मग ती वावा करायची, पेपरला फोटो द्यायचा, मग आपलाच फोटो आपण पाहायचा, लोकांना सांगायचं माझा फोटो आला. अरे काय चाललंय हे बरोबर नाही. ज्या शिवरायांचं आपण नाव घेतो त्या शिवरायांना असं म्हणतं आणि भरणाची यात्रा असते, कोणाला आमंत्रणाची गरज असते का? सर्व गाव त्यामध्ये सामील होतो, सर्व तालुका सामील होतो, कुणी आमंत्रणाची वाट पाहत नाही, कुणी म्हणत नाही भरणाची यात्रा आहे मला आमंत्रण नाही, स्वतःहून माणसं सामील होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, मोहम्मद पैगंबर जयंती असो, स्वतःहून लोक मिरवणूक किती असते, प्रचंड अशी मिरवणूक असते. आणि इथं आपल्या कुठल्या विषय काढले का राजकीय मतभेद, वादविवाद. कृपया ज्यांना राजकीय मतभेद किंवा वादविवाद करायचे असेल त्यांना अनेक क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रात तुम्ही जरूर वादविवाद करा, चर्चा करा, लोकशाही आहे. पण शिवराय, भीमराय, ज्योतिबा, शाहूबा या महापुरुषांच्या बाबतीत तरी घाणेरडे विचार आणू नये, एक कळकळीची विनंती करतो.
ही शिवजयंती पार पाडावी लागणार आहे आणि आपण त्याच्यासाठीच एकत्र जमलो आहोत की त्याचं नियोजन कसं करावं, त्याच्यात कुठली कमतरता राहू नये आणि समन्वयानं सगळं ते अगदी व्यवस्थितपणे पार पाडावं यासाठी आपण जे जे काय करावं लागेल ते ते केलं पाहिजे. नगरपालिकेच्या बाबतीत जर म्हणाल तर आम्ही जे सगळे तिन्ही चारही पुतळे आहोत ते स्वच्छ करून घेऊ, धुवून घेऊ, अक्षरशः स्वच्छ करून घेऊ, तिथं लाईटची व्यवस्था होईल. अतिक्रमणाच्या संदर्भात जो रूट आहे त्याच्या संदर्भात आदल्या दिवशी आम्ही तिथे अनाउन्समेंट करू सगळी. फक्त आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही रोज अनाउन्समेंट करू दुपारनंतर. तर आपला एक प्रेस वरचा माणूस एकदा जाऊन पुन्हा एकदा सांगितलं तर ते आपलं शंभर टक्के रिझल्ट तिथे मिळू शकते. मिरवणुकीच्या दिवशी काल परवा आला होता आपण, राजे आले होते, तर आदल्या दिवशी आपण मिरवणुकीच्या आदल्या दिवशीच ती अग्निशमनची गाडी पाण्याची फिरवतो, ती फिरवण्याची व्यवस्था करू, साफसफाई त्या रस्त्याची जी काय ती सगळी करून घेऊ. आणि सालाबाद प्रमाणात जे जे काही आम्हाला करावं लागेल ते आम्ही सगळं नियोजन करू. फक्त शिव पुतळ्याचा जो विषय आहे त्याचा संपूर्ण काम इतक्या कमी काळात पॉसिबल होणार नाही, पण कार्यक्रम करण्यासाठी पुतळा बसवणे ते लॅडर बसवावे लागेल, कदाचित दगडी काम पूर्ण होईल की नाही शंकाच आहे. पण कार्यक्रमासाठी कार्यक्रम पार पडेल याच्यासाठी जी काही तजवीज लागेल ती ऑलरेडी आम्ही ठेकेदारांना सूचना केलेल्या आहेत.
खरं तर माझ्या अगोदर सर्व समितीच्या सदस्यांनी सर्व सूचना मांडल्या आहेत, सर्वांची मतं मांडली, त्यापेक्षा वेगळं काही बोलणार नाही. परंतु नगरपालिकेत सौ साहेबांना विनंती केली कालच मी, साहेब आपण तो जो पुतळा अजून बसवायचा बाकी तो लवकरात लवकर तिथं बसून, कारण डेकोरेशनला पण एक दिवस लागतो तिथं, असं नको व्हायला. कारण मागच्या वेळेस मला वाटतं नामदेवराव मागच्या वेळेस आदल्या दिवशी पण तिथं मंडपची सोय नव्हती आणि नियोजन एकदम इलेव्हन्थ आवरला सकाळी आठ नऊ वाजता सुरुवात झाली सजावटीची, तर असं व्हायला नकोय. त्या शिवरायांच्या पुतळ्याबरोबरच अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, सावित्रीबाईंचा पुतळा असेल, ह्या सर्व ठिकाणी हे पुतळे सुशोभीकरण करून तिथे स्वच्छता, कारण बऱ्याच पुतळ्यांच्या जवळपास हातगाड्या आहेत, थोडंसं त्यावर पण आपण लक्ष घालावं. तर ते सर्व व्यवस्था आपण कराल अशी मला खात्री आहे. त्याबरोबर आपण जी सूचना मांडली की त्या मिरवणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपले आदरणीय गाडे सर यांनी मागच्या वेळेस आपली पूर्ण यात्रा पुढे जात असताना सोहळा, त्या सोहळ्याच्या पाठीमागे कमीत कमी वीस ते पंचवीस स्वयंसेवक हे फक्त कचरा उचलण्याचं काम करत होते. आणि त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगितले की ते स्वयंसेवकाचं काम पाठीमागे जोही कचरा असेल तो कचरा नगरपालिकेने टाकला जावा, आम्ही सर्व स्वयंसेवक परत मिरवणूक झाली की नाही असं पाठीमागे काम करू आम्ही, त्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली. ह्या सिन्नर शहरामध्ये गेल्या तीन वर्षापासून ह्या शिवजन्मोत्सव समिती स्थापना झाली आणि स्थापना झाल्यानंतर आमचे मित्र मागा बोलले विनायकराव, परंतु विनायकराव बाहेर होते, अगोदर आमचं फोनवर बोलणे झालं होतं. त्यानंतर त्यांचे शहराध्यक्ष मुजाहिद खतीब यांना सूचना केली होती, ते पण होते. त्यानंतर भाऊसाहेब शेळके युवक तालुका अध्यक्ष ते त्या मिटिंगला उपस्थित होते. किरकोळ एखादी चूक झाली असेल परंतु पुढील मिटिंगला सर्व पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांना बोलून ती मिटिंग घेऊन हा शिवजन्मोत्सव सोहळा या सिन्नर तालुक्यात ज्या पद्धतीने साजरा होतोय त्याला एक व्यापक स्वरूप देण्याचं काम ह्या सोहळा समितीचं आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यक्रम असेल, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंचा कार्यक्रम असेल, असे सिन्नर तालुक्यात जे जे कार्यक्रम होतील ते शिवजन्मोत्सव समितीच्या आधिपत्याखालीच चांगल्यात चांगलं आयोजन करून आम्ही करू अशी मी आपल्याला ग्वाही देतो. त्याचबरोबर साहेब आपण सांगितलं की ज्या दिवशी आम्ही तीन वर्षापूर्वी या समितीची स्थापना झाली त्याच वेळेस आपण जे सूचना मुख्य सूचना जी मांडली की दारू पिणे वगैरे या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच शिवजन्मोत्सव सोहळ्याचा जो कार्यक्रम आम्ही सकाळी चालू केला.
कायद्याच्या भीतीपेक्षा सामाजिक भीती ही जास्त परिणामकारक ठरते, ती जास्त प्रभावी ठरते. आम्ही जी आहे ती कायद्याची भीती दाखवून किंवा आम्हाला कायद्याची भीती पाहून लोक व्यवस्थित वागतील, परंतु शांतता कमिटीच्या मिटिंगमध्ये जे जबाबदार नागरिक आहेत, व्यक्ती आहेत, त्यांची जी सामाजिक भीती आहे ती आदरयुक्त भीती असते आणि आमची जी भीती असते तिथं भीतीयुक्त आदर असतो, अगोदर भीती असते आमची. परंतु शांतता कमिटीमध्ये जे सदस्य आहेत त्यांची अगोदर अगोदर त्यांचा आदर असतो, नंतर भीती. त्यामुळे आम्ही प्रभावी जी आहे ती सामाजिक भीती प्रभावी ठरते, त्यामुळे हा ही मीटिंग आहे. आणि या मीटिंगच्या निमित्तानं आपली एकमेकाला परिचय होतो, ओळख होते आणि त्यामुळं एक वातावरण तयार होतं. आणि कोणताही उत्सव सुरू करायचा असेल तर वातावरण निर्मिती झाली पाहिजे आणि त्या निमित्तानं पोलीस प्रशासनाच्या वतीनं ही शांतता कमिटीची मीटिंग ठेवण्यात येते. या मीटिंगमध्ये सरांनी सांगितलं की सकाळी मिरवणूक निघणार आहे, म्हणजे जो रात्री गैरप्रकार होणार आहे ते पूर्णपणे टाळले जातात. मी उल्लेख करणार नव्हतो, परंतु गणपती मध्ये एका मंडळानं आपल्या सिन्नरची परंपरा आहे की आपण गुलालमुक्त उत्सव साजरा करतो, परंतु यावर्षी एका मंडळानं त्याचं उल्लंघन केलेलं आहे. त्या मंडळाला विनंती आहे की त्यांनी यापुढे असं गुलालाचा वापर करू नये. त्यामुळं जी परंपरा आहे ती खंडित होऊन पुन्हा उलटी परंपरा सुरू होते. आणि या पण मिरवणुकीला गुलाल उधळला जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही ठेवलेले आहेत. लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळणारे या कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याबद्दल या आपल्या शिवजयंती उत्साह कमिटीचं मी अभिनंदन व्यक्त करतो.
त्याच्यामध्ये मला असं सांगायचं आहे की आम्ही एक एक दोन दोन वेळा त्यांना जाऊन बंद करतो, परंतु आमचे लोक आले परत की दोन तासानंतर लगेच ते चालू करून देतात.
अशी परिस्थिती असते. परंतु यापुढे निश्चितच मी आता जर त्यांनी ऐकलं नाही तर निश्चितच त्यांच्यावर कारवाई करेल, यात काही शंकाच नाही. त्याचप्रमाणे दुसऱ्या सूचना होत्या की मिरवणुकीच्या बरोबर ॲम्ब्युलन्स पाहिजे किंवा अग्निशमन दलाची गाडी पाहिजे, ते सुद्धा मी तैनात करेल. त्याचप्रमाणे चौका चौकामध्ये ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी मी बॅरिकेडिंग करणार आहे आणि माझा बंदोबस्त तर निश्चितच चोखपणे मी लावणार आहे. आणि या मिरवणुकीमध्ये किंवा कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं मी होऊ देणार नाही. निश्चितच चांगल्या पद्धतीने आपण हा कार्यक्रम सर्वांनी मिळून हँडल करू आणि यशस्वी करू, त्यात काही शंका नाही. दुसरी माझी एक सूचना सगळ्यांनाच आहे, पत्रकार बंधू पण या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही माझी सूचना आहे. सिन्नर गावामध्ये कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही ही चांगली गोष्ट आहे, परंतु एक गोष्टीवरून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आपल्या गावामध्ये ठिकठिक ठिकाणी गायींचे आणि गुरांचे कळप आहेत. ते कळपांमुळे एखाद्या वेळेला कायदा व सुव्यवस्था निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी मी सीओ साहेबांना पत्र सुद्धा दिलेले आहे. कारण का एक अनुभव सांगतो तुम्हाला, मिरवणूक चाललेली होती, मुस्लिम बांधवांची मिरवणूक होती, मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि ते वावी वेसवरून पुढे जाणार होते. त्यावेळेला एक गाईचं कळप मध्ये थांबलेलं होतं आणि त्याच्यामधून एक गाय त्या गर्दीमधून निघून गेली आणि त्याच्यामधून दुसऱ्याही गायी येणार होत्या, परंतु आम्ही तिथं लगेच असल्यामुळे त्या गायींना थांबवलो आणि त्या गायी जर त्या गर्दीमध्ये आल्या असत्या तर अनिष्ट प्रकार झाला असता. असे प्रकार होऊ नये याकरिता त्यांची काहीतरी व्यवस्था करावी असे मी विनंती करतो. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे टाईम देऊन उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.